नमस्कार, गीतूज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत onion tomato uttapam, त्यासोबत आहे शेंगदाण्याची चटणी. यासाठी मी 1 वाटी पांढरी उडीद डाळ घेतलेली आहे, 3 वाटी तांदूळ घेतलेले आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून किमान 3 ते 4 तास भिजत ठेवायचे आहेत. भिजलेले डाळ आणि तांदूळ रवेदार आपण दळून घेणार आहोत आणि हे पीठ किमान 7 ते 8 तास आंबविण्याच्या प्रक्रियेस ठेवणार आहोत. मीठ, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, पीठ, तेल, चटणीसाठी जिरे, हळद, लाल मिरची, शेंगदाणे, मीठ, मोहरी आणि लसूण. हे आहे आंबविलेले पीठ. चटणी तयार करूया. लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची किंवा लाल तिखट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे सर्व बारीक करून याला आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालणार आहोत. उत्तपम बनवण्यासाठी मी लोखंडी तव्याचा वापर केला आहे. आंबविलेले पीठ आपण यावर टाकणार आहोत. थोडासा जाडसर असा उत्तपम आपण ठेवणार आहोत. येथे तुम्ही नॉनस्टिक पॅनचाही वापर करू शकता. मी लोखंडी तवा वापरला आहे, त्यामुळे मी यावर थोडं तेल घालणार आहे. उत्तपमवर आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो, लांब कट केलेले कांदे, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, आवडत असेल तर थोडासा गाजर, उत्तपम थोडा भाजला की आपण याला पलटून घेणार आहोत.
उत्तपम आपण पलटून घेतला आहे अगदी हलक्या हाताने. वरच्या बाजूने अगदी हलक्या हाताने आपल्याला दाबायचं आहे. उत्तपम मध्यम आचेवरच भाजायचा आहे. आपला onion Tomato uttapam आता रेडी होत आहे. पुन्हा मिश्रण घ्यायचं आहे. जाडसर आपण पसरून घेऊयात. यावर मी कांदा घातला आहे, शिमला मिरची आणि टोमॅटो. आंबविलेल्या मिश्रणामध्ये मी चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. याची आपण घडी मारून घेऊया. मध्यम आचेवरच याला आपण भाजायचं आहे. पलटून घेऊयात. हलक्या हाताने दाबून घेऊया. घडी घातलेला उत्तपम देखील तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.